आयुर्वेदिक फूड सप्लिमेंट अँड मेडिसिन महाड एसटी आगाराच्या दुरवस्थेवरून मनसेचं अनोख निषेध आंदोलन स्थानकात बांधली चक्क गुरं महाड एसटी स्थानकाची झालेली दुरावस्था आणि रखडलेल्या नवीन बस स्थानकाच्या विषयावर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे सोमवार दोन सप्टेंबर रोजी बस स्थानकात गुरे बांधा आंदोलन छेडण्यात आला बस स्थानकात चक्क गुरे फिरवून बांधण्यात आल्यानं या अनोख्या आंदोलनाची तालुक्यात सर्वत्र चर्चा दिसून आली महाड एसटी आगाराची बरेच वर्षापासून दयनीय अवस्था आहे त्याचप्रमाणे नियोजित नवीन बस स्थानक देखील गेले काही वर्षापासून निधी अभावी रखडले रस्त्यावर चिखल आणि खड्ड्यांचं साम्राज्य पसरल्यानं स्थानकात वावरताना प्रवाशांची मोठी गैरसोय होते त्याचप्रमाणे महिला व पुरुष प्रसाधनगृह सुद्धा गेले कित्येक वर्ष दुर्गंधुक्त घाणेरडी अवस्थेत असल्यानं याचा प्रामुख्यानं महिला भगिनींना मोठा त्रास सहन करावा लागतोय या व इतर अन्य समस्यांवरून मनसेतर्फे हे आंदोलन पुकारण्यात आलं होतं यावेळी सरकारचा व एसटी प्रशासनाचा निषेध नोंदवून सर्व स्थानकाती गुरे फिरवून बांधण्यात आली आणि संबंधित अधिकाऱ्यांना फैलावर घेत जाब विचारण्यात आला यावेळी पक्षातर्फे दक्षिण रायगड उपजिल्हाध्यक्ष चेतन उतेकर वाहतूक सेना राज्योपाध्यक्ष फैसल पोपेरे रस्ते स्थापना जिल्हा सचिव शेखर सावंत माणगाव तालुका अध्यक्ष चेमन सुगदरे महाड उपतालुका अध्यक्ष स्वप्नील वडके महाड शहर अध्यक्ष पंकज उमासरे रस्ते आस्थापना तालुका संघटक महाड सागर भोसले विद्यार्थी सेना तालुका अध्यक्ष अथर्व देशमुख भरत गंगथडे महिला आघाडी शहर अध्यक्ष प्रतीक्षा कुलकर्णी आदी पदाधिकारी व महाराष्ट्र सैनिक उपस्थित होते पारस मोबाईल ॲक्सेसरीज अँड इलेक्ट्रॉनिक्स मोबाईल व टी व्ही रिपेरी मोबाईल व सर्व डिश रिचार्ज आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ओब्लिक एकोणचाळीस सत्तर फूट रोड न्यू पाचशापेठ सोलापूर मोबाईल नंबर सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव नौ, सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर